हाय, नमस्कार मित्रांनो. तर आज आहे महाराष्ट्र दिन आणि आमच्यासाठी म्हणजेच मराठी शाळा शिकणाऱ्यांसाठी 1 मे म्हणजे रिझल्टचा दिवस. तर तो महाराष्ट्र दिन नसून तर मार खायचा दिवस म्हणून सेलिब्रेट केला जायचा. दिवसभर मार. तर मला सांगा, तुम्ही सुद्धा दिवसभर मार खात होतात का नाही? तुम्ही तर हुशार असाल, पण मी तर काही हुशार नव्हती बाबांनो. खूप मार पडायचा आणि मग पळून जावं लागायचं मामाच्या गावाला. तर मी इथे आता भोपळ्याचे थालीपीठ करायला घेते. तर तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही भोपळ्याचे थालीपीठ म्हणतात, पराठे म्हणतात, काय म्हणतात ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर मी इथे भोपळा किसून त्याच्यामध्ये ज्वारीचं, बाजरीचं, गव्हाचं पीठ टाकून त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, जिरे, तीळ, मीठ, मिरची, मसाला, हळद, लसूण वगैरे टाकून मस्तपैकी पीठ मळून घेतलं आहे आणि असं पाण्याने थापून थापून आम्ही इकडे थालीपीठ करतो. आमच्याकडं असंच करतात. तर तुम्ही पण असेच करतात का थालीपीठ? आणि मी कशी करते मला सांगा हा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मी असं छान खरपूस भाजून घेतलेलं आहे आणि याला होल यासाठी पाडलं की तेल चारी बाजूनी लागावं म्हणून. पटकन पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि थालीपीठ.